नमस्कार मित्रांनो, चला ऐकूया काही मजेशीर जोक्स आणि मनापासून हसूया. एकदा रमेश बायकोबरोबर सिनेमा बघायला गेला होता. त्याने बायकोकरता खायला पान घेतलं. बायको त्याला म्हणाली, अहो तुम्ही पण एक पान घ्या ना. त्यावर रमेश म्हणाला, मला काय गरज पानाची, मी तर पान न खाताही गप्प बसू शकतो. बायकोशी भांडण झालेल्या विजयने जेवायला बसण्याऐवजी ऑफिसला जाण्याची तयारी सुरू केली. हे पाहून बायको म्हणते, अहो काही खाणार आहात का? त्यावर विजय रागावून बोलतो, विष दे विष. बायको शांतपणे म्हणाली, इथेच खाणार की डब्यात देऊ? बायको म्हणते नवऱ्याला, अहो मी जिथे पैसे ठेवते ना ते राजू चोरतो, मी काय करू? नवरा म्हणतो, तू आता पैसे राजूच्या वहीत ठेवत जा, मला माहीत आहे की राजू वहीला कधीच हात लावत नाही. माहेरहून आलेल्या बायकोला तिचा नवरा स्टेशनवर घ्यायला आला असताना ती त्याला म्हणाली, समोर बघा, त्या स्त्रीचा नवरा तिच्याशी किती प्रेमाने बोलतोय, नाहीतर तुमचं तोंड नेहमीच उतरलेलं असतं. त्यावर नवरा म्हणतो, अगं तिचा नवरा तिला स्टेशनवर सोडायला आलाय, घ्यायला नाही. बायको म्हणते नवऱ्याला, माझ्या पायात मोठा काटा रुतल्याचे स्वप्न मला सारखे पडते. त्यावर नवरा म्हणतो, मग त्यात काय एवढं घाबरण्यासारखे, पायात चप्पल घालून झोपत जा. बायको म्हणते नवऱ्याला, अहो माझ्या हातून तुमचा निळा शर्ट जळाला. नवरा म्हणतो, काही हरकत नाही, माझ्याकडे तसाच दुसरा शर्ट आहे. बायको म्हणते, म्हणून तर मी त्या शर्टचा तुकडा कापून ह्या शर्टला जोडला आहे.